संजय काका होणार का पुन्हा भाजपवासी? मतदारसंघात संभ्रमावस्था, एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा विरोध. लोकसभा 3 वेळा भाजपमधून लढवलेले संजय काका पाटील यांनी विधानसभेला राष्ट्रवादीत प्रवेश करून घड्याळ हाती बांधले आणि भाजपच्या काडीमोड घेत चिरंजीवांचं तिकीट डावलून स्वतः मैदानात उतरून विधानसभा घड्याळाच्या काट्यावर लढवली. परंतु आता माजी खासदार संजय पाटील यांना पराभवानंतर भाजपात परतीचे वेध लागले अशा जोरदार चर्चा मतदारसंघात सुरू आहेत. यासाठी त्यांनी 3 ते 4 वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असल्याची खात्रीशीर माहिती समोर येते आहे. अशातच भाजपच्या ऑनलाईन सदस्य नोंदणी अभियानात संजय पाटील यांच्या कट्टर समर्थकांनी खुलेआम सहभाग घेतल्यानं संजय पाटील आता अजितदादांना बाय बाय करणार अशा चर्चा जोर धरू लागल्यात. 2014 व 2019 असं दोनदा भाजपमधून खासदार झाले. 2024 मध्ये सलग तिसऱ्यांदा त्यांना भाजपची उमेदवारी मिळाली. पक्षांतर्गत कुरघोड्या जिल्हाध्यक्षांपासून अनेक तत्कालीन मंत्री व आमदार यांना संजय पाटील यांनी गेल्या 10 वर्षाच्या काळात शिंगावर घेतलं होतं. पक्षांतर्गत अनेकांबरोबर त्यांचं वितुष्ट निर्माण झालं होतं. भाजपच्या काही नेत्यांनी उघड विरोध केला तर काहींनी छुप्यामुळे सर्वांनी मिळून पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम केला. त्यांच्या लाखांच्या फरकानं पराभव झाला. विधानसभेच्या निवडणुका जाहीर होताच पुन्हा शड्डू ठोकला. आबांचा मुलगा रोहित समोर आपला चिरंजीवाचा टिकाव लागणार नाही याची जाणीव त्यांना होती. गटाचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आणि 3 वेळा लोकसभेची उमेदवारी देणाऱ्या भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीत प्रवेश करून घड्याळ तेच पण वेळ नवी म्हणत नव्या इनिंगला सुरुवात केली. रोहित पाटील यांच्यासमोर त्यांनी तगडं आव्हान उभं केलं. पाटील यांच्यासाठी ही निवडणूक अस्तित्वाची तर रोहित पाटलांसाठी प्रतिष्ठेची होती. ते निवडणुकीत त्यांनी रोहित याला मी आव्हान मानत नाही, ते लहान अजून बाळ आहे असं म्हणून हिनवलं. याच पैलवानाला धूळ चारण्याचं काम बाळानं केलं आणि राष्ट्रवादीच्या तुतारीच्या आवाजानं नव्या घड्याळाच्या वेळेचा काटाच निसटला. भाजपच्या सदस्य नोंदणी अभियानात तासगाव राष्ट्रवादी गटाच्या संजय पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून खुलेआम भाजपची सदस्य नोंदणी केली जात होती. त्यामुळं मनगटात घड्याळ हातात कमळ अशी अवस्था संजय पाटील यांच्यासह त्यांच्या समर्थकांची झाली आहे. त्यामुळे तासगावात भाजपचा एकनिष्ठ गट प्रचंड अस्वस्थ आहे. त्यातच राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार अजित पवार गटात जाण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यामुळे संजय पाटील व कार्यकर्त्यांना पुन्हा भाजपचं वेध लागलेत. या बापलेकांच्या राजकारणात कार्यकर्त्यांची अवस्था मात्र फिरत्या रंगमंचासारखी झाली आहे. त्यांना मात्र या बापलेकांमध्ये आपण कोणता झेंडा हाती घ्यावा हेच समजेनासं झालंय.
संजय पाटील यांना नुकताच वाढदिवस झाला. या वाढदिवसासाठी विविध वृत्तपत्रांमधून तसेच बॅनरच्या माध्यमातून जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या. बहुतांशी जाहिरातीवरून अजित पवार यांचे फोटो गायब असल्याचं दिसून आलं. त्यामुळे संजय पाटील ही गेल्या अनेक दिवसांपासून द्विधा मनस्थितीत असल्याचं स्पष्टपणे दिसते. या सर्व घडामोडी पाहता संजय पाटील घरवापसीच्या तयारीत असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर माजी खासदार संजय पाटील यांनी मुंबईचे दौरे वाढवलेत. दरम्यान माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची संजय पाटील यांनी भेट घेतल्याचे फोटो सोशल मीडियात व्हायरल झाले. संजय पाटील गटातील अनेक कार्यकर्त्यांनी आपण भाजपमध्येच परतावे असा आग्रह नेत्यांसमोर बोलून दाखवलाय. आपला जिल्हा आपली पॉवर. गणेश निकम, तासगाव. एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.